नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. हवामान बदलामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात मोठी घट होऊ लागली आहे. अवकाळी पाऊस, गारपीट, वादळ, उष्णतेच्या लाटेनं शेतकरी जेरीस आलेत. त्यामुळं हवामान बदलानुरूप शेती पद्धतीचा स्वीकार करण्याचा उपदेश केंद्र सरकार करत आहे. दुसरीकडे मात्र शेतमालाला किफायतशीर दर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. केंद्र सरकारच्या धोरण लकव्यानं शेती आतबट्ट्याचा धंदा झाला आहे. त्यामुळे आसमानी आणि सुलतानी संकटाला एकाच वेळी तोंड देत शेतकरी कसाबसा तग धरू नये. आता याच आसमानी संकटाला झुंज देत स्मार्ट शेती करण्यासाठी केंद्र सरकारनं एक मिशन आखलंय. त्याचं नाव आहे Mission Mausam. याच मिशन मौसमचा उद्देश काय, त्याचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार, याचीच माहिती आजच्या Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर केंद्रीय मंत्रिमंडळाने 11 सप्टेंबर 2024 रोजी पुढील 2 वर्षांसाठी मिशन मौसमसाठी 2000 कोटी रुपयांच्या तरतुदीला मान्यता दिली आहे. या मिशनचं उद्दिष्ट हवामान बदलाचं अवलोकन करणं, त्यावर काम करणारे मॉडेल्स निर्माण करून त्यातून अधिक अचूक हवामान अंदाज मिळवणं असं आहे. त्यासाठी देशभरात 50 डॉपलर हवामान रडार, 60 रेडिओ विंड स्टेशन, 100 डिस्ट्रोमीटर, 10 विंड प्रोफायलर, 25 रेडिओमीटर, 1 शहर निरीक्षण केंद्र, 1 प्रक्रिया निरीक्षण केंद्र, 1 समुद्र संशोधन स्टेशन तसंच 10 समुद्र स्वयंचलित हवामान केंद्र देशभरात उभारण्यात येणार आहेत. 2026च्या मार्च महिन्यापर्यंत या सर्व केंद्रांची उभारणी करण्याचं केंद्र सरकारकडून उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. याचा शेतकऱ्यांना फायदा होणार का, असा तुमच्या मनात नक्कीच प्रश्न आला असेल. तर सांगतो, शेतकऱ्यांना हवामानाचे अचूक अंदाज मिळू शकतात, तेही अधिक बारकाव्यासहित. हवामानाचे अचूक अंदाज मिळवण्यासाठी मोठ्या स्केलवरती डेटाचा वापर केला जाणार आहे. त्यासाठी संख्यात्मक मॉडेल्स आणि डेटाचं वर्गीकरण करण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगचा सुद्धा वापर करण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. अर्थात त्यासाठी केंद्र सरकारकडून करण्यात आलेली तरतूद मात्र तुटपुंजी असल्याचं जाणकार सांगतायत. भारतातील भौगोलिक वैविध्य आणि मान्सूनचा प्रभाव या कारणांमुळं अचूक हवामान अंदाज शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरतो. शेतकऱ्यांना अचूक हवामान अंदाज मिळाला तर त्यातून शेती कामाचं नियोजन आधीच करता येऊ शकतं. एक प्रकारे शेतकऱ्यांची रिस्क म्हणजेच जोखीम कमी करता येऊ शकते, कारण पिकांना हवामान बदलाचा वेगवेगळ्या वाढीच्या अवस्थेत मोठा फटका बसतोय. त्यातून शेतकऱ्यांचं उत्पादन घटू लागलंय. या मिशन मौसममधून मात्र या केंद्रांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अल्प, मध्यम आणि दीर्घ असे हवामान अंदाज दिले जाणार आहेत. तर दुसरीकडे मान्सूनचे अंदाज अचूकही करण्यासाठी हाय रिझोल्युशन मॉडेल विकसित करण्यात येणार आहेत, असाही केंद्र सरकारचा दावा आहे. आपल्या देशातील शेती पूर्णतः मान्सूनवर अवलंबून आहे, पण आजही या मान्सूनचे अचूक अंदाज बांधता येत नाहीत. त्यामुळं चुकीच्या हवामान अंदाजामुळे पिकांच्या लागवडीपासून ते काढणीपर्यंतच्या सर्व स्तरावर शेतकऱ्यांची रिस्क म्हणजेच जोखीम वाढते. हीच रिस्क कमी करण्यासाठी अधिक प्रगत असलेली रडार यंत्रणा, उपग्रह आणि स्वयंचलित हवामान केंद्रांच्या मदतीनं डेटा संकलित केला जाणार आहे. त्यातून होईल काय, तर शेतकऱ्यांना आपत्ती व्यवस्थापनासाठी वेळेवर आणि योग्य सल्ला मिळू शकेल असा केंद्र सरकार दावा करत आहे. केंद्रीय पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार सध्या देशातील 37 ठिकाणी रिअल टाईम मॉनिटरिंग करणारे डॉपलर वेदर रडार उभारले आलेत. तर मौसम मोबाईल ॲपच्या मदतीनं 450 शहरांसाठी हवामान अंदाज प्रसारित केले जातात. तसंच शहरी भागातील पुराचा अंदाज, चक्रीवादळ यासारख्या आपत्तींची पूर्वसूचना दिल्यामुळे आपत्ती व्यवस्थापनात गती आल्याचा दावा केंद्रीय मंत्रालयानं केला आहे. वास्तवात मात्र ग्रामीण भागात परिस्थिती अधिक बिकट आहे. अवकाळी पाऊस, गारपीट, वादळी वारे यासारख्या आपत्तीनं सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना सोसावा लागतोय. त्यावरही या मिशन मौसममधून लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची रिस्क म्हणजेच जोखीम कमी करता येईल. तुम्हाला काय वाटतंय, मिशन मौसममध्ये ग्रामीण भागावरती आणि शेतकऱ्यांवरती लक्ष केंद्रित केलं जाईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.